कुणाला माहीत होतं की Rohit Sharma आणि मेसीची जर्नी इतकी सिमिलर असेल. ज्या प्लेयरने एकेकाळी आपल्या देशासाठी बघितलेलं स्वप्न ह्या पद्धतीनं पूर्ण होईल हे देव जाणं. तर दोन हजार चौदामध्ये जर्मनीने अर्जेंटिनाला फिफा वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये हरवले आणि दुसऱ्या बाजूला श्रीलंकाने भारताला दोन हजार चौदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये हरवले. आणि ह्या पराभवानंतर ही प्लेयर आपल्या टीम्स एक वर्ल्ड कप जिंकण्याचे स्वप्न बघतो. फायनल मॅचमध्ये विराट कोहलीचे रन्स व डी मारियाचा पहिला गोलने उम्मीद जागी केली. पण कुणाला माहीत होतं एम्बापेचे लास्ट मिनिटमध्ये गोल, क्लासेनची धुवाधार पारी दोन्ही टीमवर अशी भारी पडेल की बस. पण खेळाच्या शेवटी सूर्यादादाचा कॅच आणि मार्टिनेजचा लास्ट बॉल सेव्ह केल्याने तुटलेलं स्वप्न पुन्हा बघण्यासाठी मजबूर केलं. आणि शेवटी रोहित आणि मेसीचं Iconic Celebration.